आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आम्ही मुंबईचे रस्ते धुतले, पण तिजोरी कधी धुतली नाही. मात्र काहींनी कोविड असो वा मिठी नदीचे काम, प्रत्येक ठिकाणी डल्ला मारला. ते मुंबईच्या तिजोरीवर दरोडा टाकणारे 'रहमान डकैत' आहेत, तर अशा डकैतांना पाणी पाजणारे आम्ही धुरंधर आहोत, अशा शब्दात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाव न घेता उद्धव ठाकरेंवर टीका केली. हिवाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना शिंदे यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधान परिषदेमध्ये बोलताना "इलाज किसी का भी हो या धमाका महायुती करेगा, हमारी सारी योजना है गेम चेंजर, कॉर्पोरेशन का इलेक्शन जीत कर हम ही होंगे धुरंधर" या शायरीतून टोलेबाजी केली. विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना शिंदे म्हणाले, "माझं नाव घेतल्याशिवाय काहींचा दिवस उगवत नाही आणि मावळत पण नाही. मी मुख्यमंत्री होतो आणि आता उपमुख्यमंत्री असतानाही मला घटनाबाह्य म्हटलं जातं. पण मी टीकेला टीकेनं नाही तर कामानं उत्तर देतो. लोक मला DCM म्हणतात, याचा अर्थ डेडिकेटेड टू कॉमन मॅन असा आहे. सर्वसामान्य घरातील व्यक्ती पदावर बसल्यानं काहींना जळजळ होत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.